समस्त भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी, बंधू भगिनी, कार्यकर्त्यांमध्ये एक प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे. बिहारचा निकाल डिक्लेअर झाला. एकंदरच आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून बिहारमध्ये एन डी एला जे प्रचंड बहुमत मिळालं हे खऱ्या अर्थाने जातीच्या वर उठून विकासाला सोबत घेत असताना माता भगिनींचं सक्षमीकरण करणे, युवकांचं युवकांच्या भवितव्याचा विचार करणारं सरकार म्हणून आदरणीय मोदीजींकडे आणि एन डी एकडे बिहारच्या जनतेने पाहिलेलं आहे आणि आज इतक्या मोठ्या प्रमाणावरती मिळालेला हा मॅन्डेट आहे. एकंदर भाजपाचं संघटन संघटन कौशल्य याला यश हे श्रेय जातं. सोबतच सबंध देशभरामध्ये गेल्या मोदीजींच्या नेतृत्वात होत असलेलं काम आपण पाहतोय, त्याच्यावरती असलेला हा विश्वास आहे. बिहारच्या राजकारणामध्ये काँग्रेस आपल्याला जवळपास चार पाच सीट्सवर आलेलं दिसतंय. मला प्रकर्षाने सांगावंसं वाटतंय, आत्ता आपण हिस्ट्री जर काँग्रेसची बघितली तर निव्वळ वोट चोरीवरती बोलणारं काँग्रेस स्वतःचं काम करायला विसरून गेलेले आहेत. ते स्वतःची रेष मोठी करावी, कामातनं जनतेचं मत मिळवावं, जनतेच्या मनामध्ये स्थान निर्माण करावं याचा पूर्णपणे विसर काँग्रेसला पडलेला आहे. विरोधी पक्षामध्ये फक्त लोकांची दिशाभूल करणे आणि भारतीय जनता पक्षावरती टीका करणे एवढा एकाच अजेंड्यावरती ते चाललेले आहेत. म्हणून त्यांना बिहारच्या जनतेने सुद्धा त्यांची योग्य ती जागा दाखवलेली आहे हे मला प्रकर्षाने सांगावंसं वाटतंय. पण दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पार्टी सातत्याने कामात आहे. लोकांच्या मनामध्ये कामातनं घर निर्माण करण्याचा जो भाजपाचा प्रयत्न आहे त्याचंच द्योतक म्हणजे एन डी एला बिहारमध्ये मिळालेलं हे प्रचंड बहुमत आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपल्याला आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये सातत्याने आगेकूच करत असलेला महाराष्ट्र आपण बघतोय. असंच ट्रिमेंडस विक्टरी महाराष्ट्रामध्ये देखील स्थानिक स्वराज्य संस्थांना मिळेल. बिहारच्या नंतर आता बंगालमध्ये पुन्हा एकदा भाजपा आणि एन डी ए अशाच बहुमताने पुन्हा एकदा निवडून आपले आलेले आपल्याला पाहायला मिळतील.